नमस्कार मैत्रिणो, संगीता किचन रेसिपीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. पहा, इथं मी आज कोबीचा कांदा एकदम बारीक चॉपरमधून कट करून घेतलेला आहे बरं का. थोड्याशा हिरव्या मिरच्या बी बारीक कट केल्यात, कोथिंबीर घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि मैत्रिणो, आज आपल्याला काय रेसिपी करायची हे तुम्हाला कळेनच. खूप छान रेसिपी, अगदीच नवीनच नवीन म्हणजे आपण सगळीच खातो, बाहेर जाऊन खातो, घरीसुद्धा करतो, पण अशा पद्धतीने घरी केली की खूपच छान एकदम पौष्टिक अशी ही रेसिपी आहे मैत्रीण. पाहू शकता तुम्ही. हे बघा, इथं कोथिंबीर आणि आपण ज्या बारीक मिरच्या केलेल्या त्यासुद्धा टाकल्यात आणि मीठही टाकले. पहा, रेसिपीचं नाव तर मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे. इथं थोडीशी बेडकी मिरची पावडर टाकलेली पहा कलरसाठी, आणि इथं मिरी पूड टाकलेली आहे. इथं थोडासा सॉस टाकला आहे, परत दुसराही काळा सॉस टाकलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता याच्यात टाकणार आहे थोडंसं कॉर्नफ्लॉवर. हे बघा, अगदी मोजून मापून टाकलेलं आहे. असे 4-5 चमचे मी टाकून दिलेले आहे मैत्रिणी. आणि आता ते पूर्ण आपल्याला असं चमच्याने मिक्स करायचं, नंतर हाताने मिक्स करायचे मैत्रिणी, पाहू शकता तुम्ही. इथं टाकले आपल्याला मंचुरियन मसाला. बघा, आपल्याला बनायचे मंचुरियन बॉल अगदी छान पद्धतीने मैत्रिणी असे घरी करीत जा आणि खरंच खूप छान होतात, चव अप्रतिम लागते. आपण बाहेर खातो त्याच्यापेक्षा भारी लागतात हे बॉल. चला आता मस्त असे मंचुरियन आपण हे तळून घेऊया. तुम्ही बॉल करा, कसे करा, समजा आपले सांडग्यासारखे तोडले तरी चालन मोठे मोठे. हे बघा, अशा पद्धतीने आता हे मी करून घेणार आहे, पाहू शकता मैत्रिणी. आणि तसे खायलासुद्धा खूप छान लागतात आणि ग्रेव्हीत खायचे म्हणले तसेही छान लागतात, पण असे गरम गरम काढून कुरकुरीत तर अगदीच अप्रतिम हे मंचुरियन लागतात. आणि घरी केलेले मुलंसुद्धा खूप आवडीने खातात मैत्रिणी. आणि खूप झटपट रेसिपी आहे, टाईम लागत नाही ह्याला, अगदी 5च मिनटं घेणार आहे, तुमचा जास्त वेळसुद्धा मी घेणार नाही, पाहू शकता तुम्ही. आता इथं मी प्रत्येक मंचुरियन सोडून देते. छानपैकी हे बॉल तयार करून घेऊया आपण. आणि कसं आहे, कॉर्नफ्लॉवरनी त्याला पाणी सुटतं, त्याच्यामुळं पटापट करून घ्यायला लागतात, टाईम नाही लावायला लागत. आणि हे बघा, छान अगदी मस्त असे झालेत कुरकुरीत आणि रंग बी पहा काय कलर दिसतोय अप्रतिम, पाहू शकता मैत्रिणी.
हे बघा, मस्त असे कुरकुरीत हे बॉल झालेले आहेत आपले आणि त्याशिवाय अगदी जाळीदार असे झालेत पहा हे मंचुरियनचे बॉल. खरंच खूप आणि छान एकदम कुरकुरीत असे वाजतात पहा मैत्रिणी. आता तुम्हाला काय आवाज येणार नाही आहे, पण मला तो आवाज मी ऐकला आहे. इथं बघा, त्याला लागणारं साहित्य शिमला मिरची, कांदा, एक मिरची उभी चिरून घेतलेली आहे. इथं हे बघा, थोडंसं कॉर्नफ्लॉवरचं पाणी बी केलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. चला आता कांदा टाकून घेऊया आपण त्याच्यात. त्या दोन मिरच्याही टाकल्यात पहा. आता हे अगदी छान पद्धतीने आपण परतून घेऊया मैत्रिणी. आणि कसं आहे, मस्त जेवढं परतून घेसाल तेवढी छान अगदी चवही अप्रतिम लागते. त्याच्यानंतर टाकायची शिमला मिरची. इथं त्याशिवाय अर्धी शिमला मिरची घेतली, जास्त काही घेतलेली नाही आहे. आणि आपण काय आता सगळेच बॉल टाकणार नाही, थोडेसेच टाकणार आहे, काही तसेच कोरडे ठेवणार आहे. कारण की प्रत्येकालाच ग्रेव्हीतलं नाही आवडत, कोणाला कोरडे बॉल आवडतात खायला ते मंचुरियन आणि कोणाला ग्रेव्हीतले आवडतात. म्हणजे प्रत्येकाची आवड ही वेगवेगळी असते, त्याच्यामुळं प्रत्येकाला जसं आवडेल तसं करून द्यायचं मैत्रिणी. असं छान छान आणि हे करून खायचं. पाईत आता थोडासा मसाला टाकला आहे मी, मंचुरियन मसाला. आता इथं थोडंसं टमॅटो सॉस बी टाकून घेते, रेड चिली आणि हा काळा सॉसही टाकून घेते बघा. हे बघा, अगदी झटपट उरकणारी आहे मैत्रिणी ही रेसिपी आणि खरंच खूप छान आहे. आता इथं कसं आहे, आपल्याला एक किंवा दोन माणसांच्याच प्लेट बनवायच्या, जास्त नाही बनवायच्या. आता मस्त इथं कोथिंबीर टाकून दिलेली पाहू शकता तुम्ही. आणि खरंच मैत्रिणी खूप अप्रतिम अशी ही चव लागते, खरंच खूप छान लागते. हा किती घट्टपणा आला आहे त्याला पाहू शकता तुम्ही. आता हे बॉल आपण त्याच्यात टाकून देऊया. अगदी एक माणसांचं भागन असं केलेलं आहे पहा मस्तपैकी. काही बॉल मी तसेच ठेवलेत. आपले मंचुरियन हे रेडी झालेले आहेत मैत्रिणी. नक्कीच सांगा तुम्हाला आवडले तर एक लाईक एक सबस्क्राईब करा आणि आजची रेसिपी ही मंचुरियन बॉलची कशी वाटली तेही मला सांगा. आणि मस्तपैकी गरम गरम मंचुरियन खायला या मैत्रिणी. चला मग उद्या भेटूया, बाय. असाच व्हिडिओ घेऊन.